पण तुम्हाला जंगल, प्राणी, पक्षी यांच्याबद्दल जिव्हाळा असेल तर ही बातमी तुमच्यासाठी काळजाचा ठाव घेणारी ठरेल. हैदराबाद शहरामध्ये तब्बल चारशे एकर जंगलावर बुलडोझर चालवला जात होता आणि त्यावेळी जंगलातल्या मोरांनी, हरणांनी, इतर प्राण्यांनी सैरावैरा धावायला सुरुवात केली आणि त्यांचा रडकुंडीला आलेले फोटो, व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरतात. काय आहे नेमका हा सगळा वाद, पाहूया.
तेलंगणात वन्य प्राण्यांचा आक्रोश. हैदराबादेतील चारशे एकर जंगलावर बुलडोझर. जीव वाचवण्यासाठी प्राण्यांचा आकांत. हैदराबादेतल्या जंगलाच्या जीवावर कोण उठलंय? रात्रीच्या अंधारात जेसीबींच्या भल्या मोठ्या रांगा, शांतता भंग करणारा त्यांचा आवाज. बघता बघता झाडांच्या कत्तली करणारे बुलडोझर आणि रात्रीच्या अंधारात वाट दिसेल तिथे धावणारे वन्य प्राणी. कालपर्यंत जे जंगल शांत होतं, हिरवगार होतं, त्या जंगलात आज मशिनींचा प्राण्यांच्या काळजात धडकी भरवणारा गोंगाट बघायला मिळतोय. बघावं तिकडे झाडांची प्रेत पडलीय. प्राणी पक्ष्यांचे निवारे जमीनदोस्त झाले. आपलं घर नष्ट झालेले प्राणी पक्षी सैरा वैरा धावत होते. रडवेला नजरेनं आपलं घर तुटताना पाहत होते. हे चित्र आहे तेलंगणा राज्यातल्या हैदराबाद शहराच्या मधोमध असलेल्या घनदाट चारशे एकरातल्या जंगलातलं. सध्या लाखो झाडं, हजारो प्राणी पक्ष्यांचं निवासस्थान पाडून सिमेंटचं जंगल उभारायचा घाट इथं घातला गेला. याला पर्यावरण प्रेमींसह हैदराबाद विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनीही विरोध केला. अखेर तीन एप्रिलला तेलंगणा उच्च न्यायालयानं या वादग्रस्त चारशे एकर जमिनीवरील सर्व काम तात्पुरतं थांबवण्याचे आदेश दिले. खरं तर कांचा गचीबोवलीतील चारशे एकर जमिनीचा हा वाद अनेक दशकांपासून प्रलंबित आहे. एकोणीसशे पंचाहत्तर साली ही जमीन आपल्याला मिळाल्याचा दावा हैदराबाद केंद्रीय विद्यापीठानं केला होता. मात्र हा दावा आधी तेलंगणा उच्च न्यायालय आणि नंतर सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावला आणि जमीन हस्तांतरणाची कागदपत्र नसल्यानं ही जमीन सरकारची असल्याची पुष्टी कोर्टानं दिली. तत्कालीन सरकारनं दोन हजार चार सालीच या जमिनीचा एका खाजगी कंपनीसोबत करार केला होता.
त्यानुसार मागच्या वर्षी पाहणी करून I T पार्कसाठी काही दिवसांपूर्वी ही जमीन मोकळी करण्यास सुरुवात झाली. एकीकडे आधीच पर्यावरण प्रेमींनी या जमिनीला राष्ट्रीय उद्यान घोषित करण्याची मागणी केलेली असताना इथं हजारो झाडांची कत्तल सुरू झाली. या विरोधात पर्यावरण प्रेमींसोबतच हैदराबाद विद्यापीठाच्या हजारो विद्यार्थ्यांनी या जंगलतोडीचा विरोध करत आंदोलनं केली. पोलिसांनी ही आंदोलनं मोडीत काढण्याचा प्रयत्नही केला. अखेर कोर्टानंच यात हस्तक्षेप करत काम थांबवलंय. सध्या ही जंगलतोड थांबली असली तरी प्राणी पक्ष्यांचा हा आक्रोश, त्यांच्या डोळ्यातली ही भीती अजूनही गेली नाहीये. कारण तेलंगणा सरकार हे जंगल हटवून I T park उभारण्याच्या प्रयत्नात आहे. त्यामुळे हैदराबादच्या या जंगलातल्या वन्यजीवांना खरंच न्याय मिळणार का? त्यांचं घर राहणार की त्यावर पुन्हा काही काळानं बुलडोझर फिरणार, हे आता येणारा काळच ठरवेल. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, तेलंगणा.